नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GMC Chhatrapati Sambhajinagar शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय छत्रपती संभाजीनगर गट वर्ग 4 समकक्ष पदांसाठीची जी भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती त्या भरतीबाबत एक अत्यंत महत्त्वाचं असं परिपत्रक 16 जानेवारीचं हे पत्रक आहे. कागदपत्र पडताळणीसाठीच्या तारखा, नवीन तारखा, सुधारित तारखा या जाहीर करण्यात आल्या आहेत. परिपत्रक पाहूयात. वर्ग 4 गड्ड समकक्ष पदे आणि इतर पदांसाठी निवड झालेल्या उमेदवारांची कागदपत्र पडताळणी करण्याकरता शासकीय वैद्यकीय महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर या संस्थेच्या अधिकृत संकेतस्थळावर वेळापत्रक जाहीर करण्यात आले होते. परंतु काही तांत्रिक कारणास्तव 19 जानेवारी 2026 20 जानेवारीच्या वेळापत्रकात खालीलप्रमाणे बदल करण्यात येत आहेत. तरी ज्या उमेदवारांची कागदपत्र पडताळणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन 19 तारखेला आणि 20 तारखेला रोजी करण्यात येणार होतं त्यांच्यासाठी तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे नोंद घ्यायची आहे. म्हणजे कागदपत्रामध्ये पडताळणीसाठी DVसाठी बदल करण्यात आला आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय छत्रपती संभाजीनगरसाठी चतुर्थ श्रेणी कर्मचारी यामध्ये समकक्ष पदे 1 ते 29 जी अंतिम निवड सूची आहे यामध्ये कागदपत्र पडताळणी दिनांक 19 जानेवारी 2026 ऐवजी दिनांक 27 जानेवारी 2026ला सकाळ सत्रामध्ये 10 ते 1 या दरम्यान घेतली जाईल. त्याच्यानंतरनं स्थळ जे आहे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर औषधशास्त्र विभाग जो आहे या ठिकाणी तुमची कागदपत्र पडताळणी होणार आहे. त्याच्यानंतर आया 1 आणि 2 अंतिम निवड सूची आहे अनुक्रमांक यांच्यासाठी 19 जानेवारी 2026 ऐवजी 27 जानेवारी, माळीसाठी सुद्धा 1 ते 6, प्रयोगशाळा परिचर 1 ते 18. त्याच्यानंतर चतुर्थ श्रेणी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय छत्रपती संभाजीनगरसाठी चतुर्थ श्रेणी कर्मचारी समकक्ष 1 ते 35 20 जानेवारी ऐवजी 28 जानेवारी सकाळी 10 ते 1. त्याच्यानंतर 36 ते 70साठी 20 जानेवारी ऐवजी 28 जानेवारी 2 ते 5 दरम्यान. काही कारणास्तव उपरोक्त नमूद दिनांकात निवड सूचीमधील ज्या उमेदवारांची कागदपत्र पडताळणी झाली नाही अशा उमेदवारांसाठी पडताळणीसाठी उपस्थित राहायचं आहे असं नवीन जे वेळापत्रक जाहीर करण्यात आलं आहे. GMC अंतर्गत राबवल्या जाणाऱ्या विविध विभागांतर्गत ज्या भरती प्रक्रिया आहेत या संदर्भातल्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठी <coughs> नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.